Solapur जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी राज्य सहकार परिषदेचे माजी संचालक दिलीप पतंगे यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली. उपाध्यक्षपदासाठी श्रीशैल बनशेट्टी तर सचिवपदी मल्लिकार्जुन केंदुळे यांची निवड करण्यात आली. बुधवारी सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी पहिली सभा बोलावण्यात आली. या सभेत अध्यक्षपदासाठी पतंगे, उपाध्यक्षपदासाठी बनशेट्टी आणि सचिवपदासाठी केंदुळे यांचे प्रत्येकी एकच अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी दश दत्तात्रय भवर यांनी केली.
त्याच निवडीमध्ये, त्याच मिटिंगमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या पदाधिकाऱ्यांची देखील निवड होणार होती आणि ती सर्वांची निवड मी स्वतः दिलीप पतंगे अध्यक्ष म्हणून माझी बिनविरोध निवड झाली. श्रीशैलप्पा बनशेट्टी यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. मल्लिकार्जुन केंदुळे यांची सचिव म्हणून बिनविरोध निवड झाली. ही निवड ही फेर निवड आहे. या अगोदर देखील हेच पदाधिकारी होते. आता तिसऱ्यांदा ही निवडी निवडी झालेली आहेत. फेडरेशनची निवड, फेडरेशनची स्थापना जेव्हापासून झाली तेव्हापासून पतसंस्थांच्या अडीअडचणी, पतसंस्थांतल्या कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी, त्यांचे प्रशिक्षण, त्यांचे वसुलीचे विषय या अनेक विषयावर पतसंस्था फेडरेशन काम करत आहे. भविष्यात देखील आपले सर्व संचालक मंडळ सोबत घेऊन पतसंस्थांच्या अडीअडचणीविषयी व त्यांच्या प्रगतीविषयी, त्यांच्या वसुलीविषयी, त्यांच्या ठेवींच्या विषयी, संस्थांच्या मोठ्या प्रमाणात प्रगती होण्याविषयी सर्व संचालक मंडळ एक दिलाने काम करतील अशी अपेक्षा आहे. आणि आत्ता जे संचालक सर्व घेतलेले आहेत ते सर्व संचालक हे सहकाराची माहिती असलेले, सहकारामध्ये वेळ देणारे, सहकाराची आवड असणारे असेच कार्यकर्ते आपण यावेळी संचालक म्हणून घेतलेले आहोत. आत्ता जवळपास या निवडणुकीनंतर पहिली मिटिंग संपली, दुसरी मिटिंग संपली असं जर होत असेल, ते नुसतं मिटिंग झाली, त्या मिटिंगच्या नंतर देखील सगळे संचालक हे सगळे सक्रिय संचालक आहेत. आत्ता देखील आज सकाळी देखील आमचा एक छोटासा कार्यक्रम झाला, त्या संचालकाला देखील, त्या कार्यक्रमाला देखील जवळपास पाच सहा संचालक उपस्थित होते. असे सर्व म्हणजे वेळ देणारे संचालक यावेळेस आपण निवडलेले आहोत. भविष्यात फेडरेशनचं कामकाज अशा दृष्टीने आपल्या सर्वांच्या शुभेच्छेसह जोमाने होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सोलापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनची ही पंचवार्षिक असलेली निवडणूक ही आत्ता दोन दिवसापूर्वी पार पडली. दर पाच वर्षानंतर होणारी ही तिसरी निवडणूक या फेडरेशनची झाली. स्थापनेपासूनची ही तिसरी निवडणूक झाली आणि तिन्ही वेळेला ज्या पद्धतीनं संचालक मंडळ आणि आम्ही पदाधिकारी मंडळ ज्या पद्धतीनं पतसंस्थांना आम्ही वेळ दिला, पतसंस्थांच्या अडीअडचणी सोडवल्या, ते बघता आत्ता या वेळेला सुद्धा, तिसऱ्या वेळेला सुद्धा कुठल्याही पतसंस्थेच्या कुठल्याही सभासदांनी फॉर्म भरण्याची किंवा निवडणूक लावण्याची कुठलीही इच्छा व्यक्त न करता एक मुखानं आम्हाला सगळ्यांना या पदावरती आमची निवड केली आणि आम्हाला निवडून दिलं, त्याबद्दल सर्व संच सभासदांचे आभार मानतो आणि सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो की ज्यांनी मला पुन्हा उपाध्यक्षपदाची संधी या वेळेला दिली. आणि ज्या पद्धतीनं मागच्या दोन टर्ममध्ये तीन टर्ममध्ये आम्ही ज्या पद्धतीनं पतसंस्थांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेळ बघितला नाही, काळ बघितला नाही, आमचे स्वतःचे व्यवसाय न बघता सुद्धा आम्ही जे वेळ या कारणासाठी दिला, त्याचप्रमाणे या यावेळेस सुद्धा कार्यरत राहून पतसंस्थांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी ग्वाही देतो.